हे बघा, आता आमचा नवरदेव आलेला आहे. ड्रेस बघतोय. कसा आहे दादा ड्रेस? छान आहे. दाखव. हो दाखव, थोडस दाखव. सस्पेन्स आहे का? ओके. आता इथे आता आपली तयारी चालली आहे साखरपुड्याची, उद्याची पॅकिंग चालू आहे. आता बघा कोण कोण पॅकिंग करतंय. टुकू इथे, टुकू पण बसलेला आहे पॅकिंग करायला. इथे मम्मी आहे, इथे सायली आहे, तेजस. हा, पप्पा मला सांगतायत कसं भरायचं ते. तयारी चालू आहे सगळी. आणि हा मामीची चप्पल दाखवते कशी आहे. मामीची चप्पल आहे. कोणाची चप्पल आहे?
पिल्लू, कोणाची चप्पल आहे ही? पिल्लू, कोणाची चप्पल आहे ही?
मामी.
मामीची चप्पल आहे ना?
न्यू न्यू मामीची. हा, माऊची चप्पल. हे बघा, आता हे आपले हे सगळे असे बॉक्स आहेत. ताई दाखव जरा बॉक्स कसा आहे आपला. ही अशी छान डिझाईन घेतलेली आहे.
आणि ते आपल्याला
ओके. हा हा, हे बघा चप्पल दाखवतोय मामीची. हा, मामीची चप्पल.
लता मंगेशकर का फोन?
थांब जरा.
रिंग्स यायच्यात आपल्या अजून.
हा, हे बघा मामीची चप्पल.
चप्पल दाखवायची ब्लॉग मध्ये.
अरे तो दाखवतोय. ही अशी तयारी चालली आपली. हे बघा, आता आमचं काम चालू आहे. इथं जयश्री आणि तेजस पॅकिंग करतात आहेत.
शेवटचं पॅकिंग.
शेवटचं पॅकिंग राहिलेलं आहे, महत्वाचं मेकअपचं.
महत्वाचे कलर, महत्वाचं पॅकिंग.
घेतलं इकडून तू म्हणलं की.
जयश्री ताई पॅकिंग करत आहेत.
महत्वाचे कलर, महत्वाचं
हे मार्गदर्शक आहेत, कसं करायचं काय करायचं ते सांगत आहेत. अशा प्रकारे ही पॅकिंग झाली आहे.
ते दाखव का व्हाईट वाले.
थोड्या वेळातच आम्ही परत दाखवतोय कसं केलंय पॅकिंग. पहिली पॅकिंग झालं.
हो, काही जास्त नव्हतंच.
फळं कशी होती?
खूप मस्त. एका ह्याच्यात एवढे एवढे फळं भरली आम्ही.
हे बघा, अशा प्रकारे आपलं मस्त पॅकिंग झालेलं आहे. खूप छान झालंय.
असलं काय असलं
हाय, काय करणार आहेस तू? दाखव मला काय काय.
पिल्लू, तिला दाखवतो काय काय केलंय. त्याला म्हण, आम्ही हे सगळं भरलंय. ही मामीची चप्पल आहे आमच्या, हे आमच्या मामीचं मेकअपचं साहित्य, मामीची साडी आणि बाकी सगळी फळं.
आणि ऐक ना, ते सगळं झाल्यानंतर ते तुला काय करायचं ते नीट ऐक.
त्याला उधळा लावू.
बाई कचरा करतोय, फोडू नका.
चालते.
हे बघा मार्गदर्शन असे चाललेले आहे सगळ्यांचं. दर्शन गेला.
नारळ घ्या, टुपली घे.
हा
मी म्हणलं तिला आता ते आहे.
नाना म्हणतोय, नाना म्हणतोय बाळा.
हो मम्मी, मागापासून तेच विचारते
ते फोड.
तुला मगाशी सांगितलं कळत नाही.
की हे नारळ
ते सगळे मार्गदर्शन करतात आहेत, कुठलं कुठलं काय काय. तनुजा
नारळ.
हे बघा आता हे अशा प्रकारे झालेलं आहे आपलं पॅकिंग.
ती नाही म्हणते ना मोठेवाले अजून.
हे दोन मित्र आज इथे छान एन्जॉय करतायत, सगळे भराभरीमध्ये मार्गदर्शन करतायत. हे खूप लहानपणीपासूनचे जिगरी दोस्त आहेत, जे अजूनपर्यंत छान जिगरी दोस्त आहेत.
हाय, आता आपण सगळ्यांचं सगळं पॅकिंग झालेलं आहे. तर आता बघूया आपण पॅकिंग कसं झालेलं आहे ते सगळं विचारूया आपण सगळ्यांना. ताई सांगतीये पॅकिंग कसं झालंय आपलं.
छान पॅकिंग केले आम्ही मस्त, ज्याच्यामध्ये आम्ही सगळे फ्रुट्स भरले, छान साडी रॅप केली आहे, चप्पल आणि ज्वेलरी आणि मेकअपचं साहित्य तुम्ही बघू शकता.
पुढचं कर.
हे रिंग प्लॅटर, चप्पल, साडी, हे मेकअपचं साहित्य आणि ज्वेलरी, ओटीचं सामान आणि हे बाकीचे सगळे फ्रुट्स आहेत.
हाय, आता आपण मस्त पॅकिंग झालेलं आहे. आता सगळं पॅकिंग ठेवून देणार आहोत. आता जेवायची तयारी चालली आहे. खूप छान झालेलं आहे पॅकिंग आता आपलं.
आता आम्ही सगळं आवरून ठेवतो.
हा, आता आपल्याला सकाळी जायचंय. सो ताई पण आता आवरणार आहे. हे बघा हे सगळं.
आता आम्ही आवरतो, सगळेजण आवरतायत. आज इकडे आम्ही पावभाजीचा प्लॅन केलाय. इकडे भाजी शिजतीये आणि इकडे हे पाव जे ही माझी मम्मा भाजत आहे आणि इकडे आमची काकू सुद्धा हे पाव भाजतीये. एवढे पाव भाजून झालेत. आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहे.
चला आता लिहून घ्या आपलं.
आणि हे आमचं छोटस बाळ,
त्याला आता पोमग्रॅनेट खायचे म्हणून काय काय चल मग बस की.
मला इथे बसायचंय. इकडे आमच्या दादाची मेहंदी चालली आहे आणि वहिनींच्या फरमाईशनुसार मेहंदी इकडे काढत आहे निकिता.
ते कर, ते कर. तो जो आहे ना त्याला एक वर.
रेडी झालो आम्ही. आम्ही निघालो आहोत ENGAGEMENTला जयेश मामाच्या. हे पहा दोघं जण कसं रेडी झाले. बनीला खूप झोप आली आहे, त्यामुळे बनी झोपतोय आता. मेहंदी इन्स्टंट कोणनी काढली, त्यामुळे भर लवकरच रंगली ती. आणि ह्या आहेत कपलच्या रिंग्स. आम्ही जाता तिथे असं अश्विनी तिकडे गेलो होतो, त्यांची झाली ती हळद, ओंकार आणि अश्विनीची हळद अटेंड केली आणि पुढे निघालो. लवकरच आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो. आमची वहिनी अजून रेडी झाली नाही, पा रेडी होतीये.
बनी कुठे? बनी गेला पुढे.
रुसलाय तो.
काय झालं? पप्पा कुठे?
नाही का?
नाही.
बापरे, फोटोग्राफर आणि बघा कपल पहा कसं चाललंय इथे शूट. ए खतरनाक, एक नंबर. हाय तनुजा, तनुजा शूट करती निकूच. ही बा रेडी झाली आहे, चालली आहे ती एंट्री करण्यासाठी. दादा आणि ह्या सर्व त्याच्या बहिणी पहा.
बांबळे सर विनंती आहे सर, आपण मंचावरती या. आदरणीय सौभाग्यवती डॉक्टर प्रमिलाताई सन्मानित करणार. आदरणीय कैलासरावजी कालेकर आपणास देखील विनंती, वरराजांना गंध लावून सन्मानित करण्यासाठी मंचावरती या. आदरणीय नितीन शेठ ढोले, आदरणीय बबन शेठ ढोले, आदरणीय अंकुश शेठ झरे विनंती केली जाते, आपण या ठिकाणी यायचंय, वरराजांना गंध लावून सन्मानित करायचंय. सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न केलाय. सन्मान
पहा खूप दिवसानंतर वैशू आजी आहे ब्लॉग मध्ये.
बघ आता आलं का आमचं ब्लॉग?
सायली बघून गेली, तुम्ही सायलीला झालेलं आहे पाहून.
जेवण झालं काय? झालं होय. हाय, पहिल्या लाईनीत,
हो बाबा इकडे बघा, महेश बाबा
पहिल्या लाईनीत
हाय. बाबांचा फोन आहे का आजीचा फोन आहे?
नक्की.
हा आहे आमचा मामा आणि हा तेजस, ह्या मामी.
टवाळाचा बर्थडे आता येईल ह्या 22 डिसेंबरला.
हा 22 डिसेंबरला बर्थडे.
आदल्या दिवशी तुमचा असतो, दुसऱ्या दिवशी यांचा आहे.
हा लक्षात आहे म्हणजे मामीला पोरामुळं माझा बर्थडे लक्षात आहे.
ओके.
ए पहा इथं काय चाललंय, उपासवाल्यांना चक्कर येते.
हाय, आम्ही कसे करतोय बघ तुझ्यावर.
हे बघा.
गवारे पाटील.
Hello friend, welcome to our Satav family vlog.
आता आम्ही आराश खेळत आहे गेम, कारण का तो झालेला आहे. हो, युट्यूब चालू आहे टॉम अँड जेरी.
इकडे काय चालू आहे? Tom and Jerry. A Vihaan, hi hi.
बघा कसा स्माइल करतो दादा, दादा स्माइल.
हे पहा इथे कसं कपलचं शूट चालू आहे. चालू आहे रिंग सेरेमनी.
ऐका ना.
आपलेच आहेत. पहा एकमेकांकडे कसं, एकमेकांकडे पहा ना. केक कट करताना,
अरे
केक कट करताना एकमेकांकडे पहा. सर इथे समोर कॅमेरा.
Hello check hello.
इथे समोर कॅमेरा, इथे समोर पहा.
2x मध्ये दे जातो झोन.
आयुष कुठे?
मग
ही बा आमची वैशाली ताई आणि हा बघा सचिन दादा. तू दिसलाच नाही खाली.
अगं त्या डोळ्यात काय घातलंय?
हे बघा आत्या आमच्या मध्ये डोळ्यात काय घातलं, लेन्स लावले.
लेन्स लावले, प्रसाद काय आणायचं का?
एक्सप्लेनेशन वगैरे खूप छान.
हे आमचे दाजी आहे आहे, ओळख आहे आहे आहे, ओळख आहे.
आहे काय?
आता तुम्ही 2-3 दिवसानंतर युट्यूब वर बघा, ती टाकणार आहे ते.
हो हो टाकणार आहे. हा ह्या आहेत आमच्या मामी, छोट्या मामी आणि या मोठ्या मामी आणि या मोठ्या मामींची सून. आणि हा तुम्हाला माहितीच आहे, सांगायची जरूरत नाही, जरूरत नाही. आणि बघा सायली दमून बसली आता. बाबा आणि निकी. हे बघ टुकू बघा. ए टुकू, आयुष, हे बा त्यांना सांगते स्माइल कर.
Smile, open smile, open smile कर, डोळे बंद, डोळे बंद.
आमच्या आत्या इथे इथं पण मिसरी लावून बसली बघा. आणि ही आमची काकी, काकी. आणि ही माझी चुलत बहीण आहे. आणि ही आजी तर बघा पूर्ण पॅकच झाली. चला बाय बाय.
बाय.